श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात तुळशी अत्यंत पवित्र मानली जाते. तसेच तुळशीला लक्ष्मी मातेचे रूप मानले जाते. तुळशीला घरात लावल्याने आणि पूजन केल्याने नकारात्मक ऊर्जा संपते आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. हा महिना कार्तिक महिन्यानंतर येतो. तसेच हा महिना भगवान विष्णूला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यात तुळशीचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यात तुळशी पूजनाने व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य मिळू शकते. मित्रांनो, आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून मार्गशीर्ष महिन्यात तुळशीचे पूजन करण्याचा विशेष नियम असतो. यामध्ये सूर्योदयापूर्वी तुळशीला जल अर्पण केले जाते. यानंतर सायंकाळी तुळशीला दिवा लावला जातो. हा महिना धार्मिक दृष्टिकोनातून शुभ मानला जातो. त्यामुळे तुळशी पूजनाचे महत्त्व वाढते. या महिन्यात भगवान कृष्णाची पूजा आणि गीता पठण केल्याने विशेष फळ मिळते. मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशी अत्यंत पवित्र मानली जाते. तसेच तुळशीला लक्ष्मी मातेचे रूप मानले जाते. तुळशीला घरात लावल्याने आणि पूजन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. अशी मान्यता आहे की या महिन्यात भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो. मार्गशीर्ष महिन्यादरम्यान तुळशीचे पूजन केल्याने कुटुंबात सुख शांतीचा वास होतो, तसेच धनधान्याची प्राप्ती होते. या महिन्यात तुळशीची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असेही मानले जाते. तसेच धार्मिक महत्त्वासोबतच तुळशीच्या रोपात औषधी गुणधर्मही आहेत. तसेच हे गुणधर्म आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. मार्गशीर्ष महिन्याचे नाव हे भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेले नाव आहे. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे, मासानाम मार्गशीर्षोऽहम, म्हणजे महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे. म्हणून मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आणि तुळशी पूजेचे धार्मिक स्वरूप जीवनात शांती आणि समृद्धी आणते. मित्रांनो, या महिन्यात तुळशीची भक्ती आणि श्रद्धेने पूजा केल्यास अपार पुण्य प्राप्त होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.